Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात Vishwa 24 News. बार्शी शहर पोलीस ठाणेची कामगिरी. गुन्हा दाखल होताच 6 तासाच्या आत परराज्यातील महिला टोळीस जेरबंद करून त्यांच्याकडून 2,05,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. दिनांक 7/9/2022 रोजी फिर्यादी प्रियंका अंकुश थाटे, वय वर्ष 27, राहणार इडा अदगाव, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद या बार्शीहून मिरज येथे जाण्याकरिता औरंगाबाद इचलकरंजी बसमध्ये चढत असताना अज्ञात इसमाने त्यांच्याजवळ असलेले सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 2,05,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याबाबत बार्शी शहर पोलीस ठाणे येथे तक्रार दिल्याने ती बार्शी शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 597/2022 भारतीय दंडविधान कलम 379 प्रमाणे दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना यातील फिर्यादीने सोने व पैसे हे 3 महिलांनी चोरल्याचे निष्पन्न झाले. यानंतर त्यांचा तांत्रिक पद्धतीने तपास केला असता सदरच्या महिला ह्या बार्शी सोलापूर बसने सोलापूरकडे गेल्याचे निष्पन्न झाल्याने लागलीच त्यांचा पाठलाग करून त्यांना नानज, तालुका उत्तर सोलापूर येथून ताब्यात घेऊन त्यांची माहिती महिला पोलीस अंमलदार करवी अंगझडती घेतली असता महिला पद्मिनी अनंत सकट, वयवर्ष 50, धक्कातांडा, शहाबाद, तालुका चित्तापूर, जिल्हा गुलबर्गा, राज्य कर्नाटक हिने अंगझडतीमध्ये 1,80,000 रुपये, 4 तोळ्याचे सोन्याचे पट्टीचे गंठण व 22,500 रुपयेचे 5 ग्रॅम वजनाचे कानातील सोन्याचे दागिने, तसेच महिला नामे नुरी रणजित उपाडे, वयवर्ष 40, राहणार सदर हिची अंगझडतीमध्ये चोरीस गेलेले रोख रक्कम 2,500 असे एकूण 2,05,000 रुपयेचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. महिला नामे पद्मिनी अनंत सकट, वयवर्ष 50, नुरी रणजित उपाडे, वयवर्ष 40, नर्मदा नेहरू उपादे उर्फ माधुरी जाकी पाटील, वय 65 वर्ष, राहणार धक्कातांडा, शहाबाद, तालुका चित्तापूर, जिल्हा गुलबर्गा, राज्य कर्नाटक यांना सदर गुन्ह्यात अटक करून माननीय न्यायालयासमक्ष हजर केले असता त्यांची दिनांक 10/9/2022 रोजीपर्यंत पोलीस कोठडी घेण्यात आली आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण तेजस्वी सातपुते मॅडम, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण श्री हिम्मत जाधव, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी बार्शी विभाग बार्शी जालिंदर नालकुल, माननीय पोलीस निरीक्षक सो NAR Manjare यांच्या मार्गदर्शनाखाली बार्शी शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर उदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सहाय्यक पोलीस फौजदार Ajit Varpe, police head constable Arun Mali, police head constable Sindhu Deshmukh, police Naik Vaibhav Thegal, police Naik Manish Pawar, police Naik Sangappa Mule, police Naik Ravi Lagdive, police constable Sachin Deshmukh, police constable Dnyaneshwar Ghongade, police constable Arjun Gosavi, police constable Avinash Pawar यांनी सदरची कामगिरी केली. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.